नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज अखेर एका प्रकरणावरती पडदा पडला किंवा काय होणार ते सगळं स्पष्ट झालं. जे काही नाटक सुरू होतं ते नाटक समाप्त झालं. ते नाटक होतं हेही लोकांना कळालं. काय झालं? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनी सांगितलं की धनंजय मुंडे याच्या प्रकरणात काहीही कारवाई करणार नाही, जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत मी काही कारवाई करणार नाही. त्याच्या अगोदर DevendraFadnavis म्हणाले होते की जे काही करायचे ते अजितदादाच करतील, कारण ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असूनही हा सगळा चेंडू आहे तो त्यांनी अजितदादांकडे टोलवला. वास्तविक देवेंद्रजी सहजपणे कारवाई करू शकत होते, पण त्यांना कारवाई करायची नव्हती. आणि अजितदादांना देखील धनंजय मुंडे हे त्यांचे जवळचे मित्र आहेत. सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये हे दोघंही एकत्रपणे काम करत होते. सर्व प्रकारचे जे काही उद्योग, उपद्व्याप जे काही असतील त्यामध्ये ते होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून गद्दारी करून तो भाजपच्या गोठ्यामध्ये नेऊन ठेवायचा याचा जो सूत्रधार होता तो सूत्रधार म्हणजे धनंजय मुंडे होते. आणि धनंजय मुंडे यांनी अजितदादांना भाजपच्या दिशेने नेलं, कारण धनंजय मुंडे मूळचे भाजपवालेच होते, देवेंद्रजींचे ते मित्र होते. आता देवेंद्रजींनी कारवाई केली नाही, अजितदादांनी सांगितलं की पुरावे जोपर्यंत मिळत नाहीत. आता अजितदादा पवार हे न्यायाधीश झाले का? त्यांनी सगळा निवाडा द्यायचा? अनेक प्रकरणं जी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं बाहेर हाकला अशी मागणी झाली. लक्षात घ्या, DevendraFadnavis असं काही म्हणाले नाहीत की त्यांना काढू नये अशी माझी इच्छा आहे. ते एवढंच म्हणाले की तो निर्णय अजितदादा घेतील. म्हणजे काय की कदाचित देवेंद्र फडणवीसांची मनापासून इच्छा आहे की त्यांना बाहेर काढावं, पण तो वाईटपणा ते स्वतःकडे घ्यायला तयार नाही. त्यामुळे उगाच कशाला वाईटपणा घ्या. पुन्हा मुंडे त्यांचे माजी मित्र, त्यामुळे अजितदादांकडे चेंडू टोलवल्यानंतर अजितदादांनी पूर्णपणे क्लीन चिट देऊन टाकली. झाले, धनंजय मुंडे पवित्र झाले, ड्रायक्लीन होऊन बाहेर आले, वॉशिंग मशीनमधून बाहेर आले. मग आत्तापर्यंत त्यांनी राख, वाळू यात जे अवैध धंदे झाले, जमिनी बळकावणं, म्हणजे धनंजय मुंडे हा कोणाचा आका होता तर तो वाल्मिक कराडचा होता.
बीड जिल्ह्यात आणि विशेषतः परळीमध्ये अनेक खून झाले, अनेक माणसं बेपत्ता झाली. ही सगळी प्रकरणं मी बाहेर काढणार आहे, त्याचा शोध घेतो आहे, मी स्फोट करणार आहे, सनसनाटी, खळबळजनक असं कोण म्हणत होतं? सुरेश धस म्हणत होते, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार. रोजच्या रोज ते आरोप करत होते आणि सुरुवातीला धनंजय मुंडे यांचं नाव घेऊन ते आरोप करत होते, धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते. पण त्यांनी पलटी खाऊन मग सांगायला सुरुवात केली की मी असं कधी म्हटलेलंच नव्हतं. राजीनामा घेणं न घेणं हा अजितदादांचा हा प्रांत आहे, अजितदादा ते निर्णय घेऊ शकतात. ही त्यांनी पलटी कधी मारली तर देवेंद्र फडणवीसांनीच त्यांना सांगितलं असणार की तुम्ही असं बोलू नका, ते बघतील, तुम्ही आरोप करा फक्त. आणि त्याप्रमाणे सुरेश धस रोजच्या रोज पहिल्यांदा विधानसभेत त्यांनी आरोप केले. संतोष देशमुख यांची हत्या कशा निर्दयपणे झाली याचं पूर्णपणे वर्णन त्यांनी केलं आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय देईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असं आश्वासन दिलं. म्हणजे अनेक मोर्चे निघाले मराठ्यांचे, त्या मोर्चांमध्ये सुरेश धस सहभागी झाले, तिथे भाषणं केली त्यांनी. रोजच्या रोज पत्रकार परिषदा ते घेत होते, कधी मनोज जरांगेंना भेटत होते, कधी धनंजय देशमुखांना भेटत होते, सलगपणे भेटत होते. पण ज्यावेळी त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात, सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा हत्या झाली, त्या प्रकरणात काहीच ते बोलले नाही. त्याबद्दल मी सुरेश धस हे जे आवाज उठवत आहेत भारतीय जनता पक्षात असूनही धनंजय मुंडे आणि कंपनीच्या विरोधात, म्हणून मी सुरेश धस यांना सातत्याने उचलून धरत होतो, त्यांना पाठिंबा देत होतो सातत्याने. अनेक व्हिडिओ मी त्याच्यावरती केले. बाकी सुरेश धसांचं काय असेल ते असेल, पण ही ती मागणी लावून धरत आहे म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं. ते अतिशय प्रभावी पद्धतीने बोलत होते, नवीन नवीन फॅक्ट्स बाहेर काढत होते, म्हणून कौतुक करत होतो. पण तो सगळा जो आहे तो फुगा, त्यांचा बुडबुडा आता फुटलेला आहे. पहिल्यांदा लक्षात आलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात नंतर तो जो मोर्चा निघाला तो तिथे मोर्चा नाशिकमध्ये संपावा यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले तेही स्पष्ट झालं. म्हणून सुरेश धसांबद्दलचा जो काही आदर होता तो समाप्त झाला. त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांच्याबद्दल, पोलिसांवरती तुम्ही फारसं काही बोलू नका, त्यामध्ये ज्या पोलिसांनी फारसा काही संबंध नाही त्यांच्यावरती ते पडदा टाकण्याचा किंवा त्यांची बाजू घेण्याचा एक प्रकारे प्रयत्न करत होते का असा प्रश्न निर्माण झाला. म्हणून सुरेश धसांचे एक एक गोष्टी पुढे येत होत्या. पण आज सुरेश धस यांचा फुगा का फुटला? तर सुरेश धस यांनी बघा, एक गोष्ट अशी झाली की ते काय म्हणाले की 7 फेब्रुवारीला मी एक मोठं स्कॅम बाहेर काढणार आहे. ते काढलंच नाही त्यांनी. मग ते म्हणाले की मला नीट सगळी माहिती मिळाल्याशिवाय मी कसं बोलणार? मग तुम्हाला माहिती मिळेल की नाही याची शंका होती, तर 7 फेब्रुवारीला मी मोठा स्फोट करणार असं का म्हणाला तुम्ही? का म्हणालात? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कदाचित माहिती असेल, मिळाली असेल, पण आता तुम्हाला वरून जो काही आदेश मिळाला आहे त्यामुळे तुम्ही भूमिका बदललेली आहे, तुम्ही पलटी मारलेली आहे. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांना सुरेश धस यांनी एका कार्यक्रमासाठी बोलवलं होतं, शासकीयच योजना होती. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांची ज्या पद्धतीने चमचेगिरी केली सुरेश धस यांनी, ती सुद्धा मला बिलकुल आवडली नव्हती. त्याला चमचेगिरीच म्हणायचं, म्हणजे त्याला त्यांची पालखी घेणं हेच म्हणायचं. हे सुरेश धस यांच्यासारखा ज्येष्ठ आमदार कशासाठी एवढी चापलुसी करायची देवेंद्र फडणवीसांची? आणि उघड उघड दिसलं त्यामुळे की देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसारच ते प्रत्येक गोष्ट करतायत. त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे होत्या. पंकजाताई मुंडे आणि सुरेश धस यांचे संबंध निवडणुकीच्या वेळी तर बिघडलेलेच होते. पंकजा मुंडेंनी मला मदत केली नाही असा आरोप सुरेश धसांनी केला होता, त्याचं खंडन केलं होतं पंकजाताईंनी. आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचा बाहुबली असा त्यांनी उल्लेख केला होता. त्याबद्दलसुद्धा पंकजाताईंनी सुद्धा सुरेश धस यांचं थोडंसं कौतुक, थोडेसे टोमणे मारले होते. पण एक प्रोटोकॉल म्हणून पंकजाताईंना मी त्या कार्यक्रमाला बोलवलं, त्यांचं आगत स्वागत केलं, एक प्रोटोकॉल म्हणून, एक उपचार म्हणून हे सुरेश धस सांगत होते. याचा अर्थ सुरेश धस आणि पंकजाताईंचे संबंधच बरे नाही आहेत. धनंजय मुंडेंवर तर ते आरोपच करत होते आणि आता ते अचानकपणे धनंजय मुंडेंना भेटले. मग त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंची प्रकृती, म्हणजे त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो. अरे इतके वर्ष तुम्ही कधी विचारपूस करायला गेला होता का त्यांच्याकडे? आणि ऑपरेशन तर कधीच झालेलं आहे, मग एवढी तुम्हाला त्यांचं प्रेमाचं भरतं का आलं अचानकपणे? आणि ही गोष्ट सुरेश धस यांनी धनंजय मुंडे ज्यांच्यावरती रोजच्या रोज तुम्ही आरोप करताय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, आकाचा आका, आकाचा आका, आणि त्यांचंसुद्धा सगळं बाहेर काढीन मी, आणि एक एक प्रकरण सांगतच होते ते. anjalidamania इकडे तुटून पडत होत्या, एकीकडे सुरेश धस तुटून पडत होते.
आणि मी स्वस्थ बसणार नाही न्याय मिळेपर्यंत. आणि अजितदादाही भेटून आले धनंजय देशमुखच्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना. ते भेटून आले आणि मग कोणाची गय करणार नाही, कायद्याप्रमाणे सर्व होईल असं अजितदादा म्हणाले. आणि त्याच्यानंतर मग हे या प्रकरणाचा तपास ज्या पद्धतीने चालू होता त्याबद्दल तीव्र असमाधान अनेकांनी व्यक्त केलं. अनेक फॅक्ट्स समोर आल्या. SITमध्ये SIT बदलायला लागली, कारण त्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड त्यांच्या जवळचे अधिकारी होते. कितीतरी गोष्टी पुढे आल्या. विष्णू चाटेचा फोनच बेपत्ता आहे. तो एक आरोपी त्याच्यातलं सापडत नाही, अजून सापडलेलं नाही आहे. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू, ते म्हणतायत, त्यांनी एकदा तर सांगितलं की हे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर देखील पोलीस स्टेशनमध्ये त्यांना धमकी दिली गेली वाल्मिक कराडच्या कंपनीमधल्या एका माणसाकडून. आणि आज त्यांनी आरोप केला आहे, आज स्पष्टपणे एक तर नावं घेतली त्यांनी की अजून जे काही त्यांच्या टोळीतले गँगमधले लोक आहेत, आरोपीच आहेत, आरोपीच म्हणायचे, ते उघड उघड फिरतायत, पोलिसांशी गप्पा मारतायत, इकडे तिकडे बिंदासपणे फिरतायत, पण त्यांच्यावर कारवाई नाही. त्यांचे वाल्मिक कराडशी संबंध आहेत थेटपणे आणि त्यांच्यापासून भीती आहे धनंजय संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना. मला वाटतं संतोष देशमुखांच्या पत्नीला कुठेतरी नोकरी देण्यात आलेली आहे, पण धनंजय देशमुख म्हणाले की या नोकरीपेक्षा आम्हाला गरज आहे ती सुरक्षेची, कारण हे जे गुंड अजूनही तिथे राजरोस फिरत असतील. वाल्मिक कराड आला जेव्हा पुण्याला शरण आला तेव्हा आणि कोर्टात जाताना, पोलीस स्टेशनमध्ये जाताना, हॉस्पिटलमध्ये जाताना तिथे त्याच्या जय जयकाराच्या घोषणा देणं, त्याच्या समर्थकांनी तिथे एकत्र येणं आणि विरोधात जे लोक होते, जे घोषणा देत त्यांच्या विरोधात घोषणा देणं, ही उघड उघड दहशत आणि दादागिरी अजूनही बीड परळीमध्ये असेल तर गंभीर गोष्ट आहे. लाजा वाटायला पाहिजे शासनाला की अजून आजही ते धनंजय देशमुख म्हणतायत की अनेक आरोपी अजून म्हणजे जे संशयित जे आहेत ते राजरोसपणे फिरतायत आणि मुख्य म्हणजे न्यायालयाच्या परिसरात असतील किंवा पोलीस स्टेशनाच्या जवळपास ते अजूनही धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना एक प्रकारे धमकावणी देत आहेत किंवा दटावणी देत आहेत किंवा दहशत त्यांच्यावरती माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, असं उघड उघड धनंजय देशमुख म्हणाले. अरे यांना संरक्षण द्यायला पाहिजे आणि या गुंडांची जी दादागिरी किंवा दहशत अजून जर चालू असेल तर ह्या शासनाला काय म्हणायचं?
म्हणजे कठीण आहे अक्षरशः. म्हणजे इतका संताप येतो या गोष्टीचा की काही वाटत नाही तुम्हाला. तुम्ही चारित्र्याच्या, नीतिमत्तेच्या, कायदा सुव्यवस्थेच्या गप्पा मारता, त्या मणिपूरमध्ये तुम्हाला काही करता आलं नाही. कोयता गँगची दहशत अजूनही आहे, गाड्याच्या गाड्या चं नुकसान केलं जाते गुंडांच्या मार्फत, ठिकठिकाणी हैदोस घातला जातो, काही होत नाही याच्यावर. भयानक चाललेलं आहे अक्षरशः. आणि जे सुरेश धस धनंजय मुंडेंवरती रोजच्या रोज आरोप करतात त्यांनाच जाऊन भेटता तुम्ही. आमच्यासारख्यांनी काय म्हणायचं मग आता? तुम्हाला आम्ही जो पाठिंबा देत होतो पूर्णपणे तुमची क्रेडिबिलिटी संपली, विश्वासार्हता धुळीस मिळाली सुरेश धस. आता काहीही सारवासारव करून उपयोग नाही, कारण एका चॅनलने ही बातमी ब्रेक केली, अंजली दमानियांना ही माहिती मिळाली आणि जेव्हा बावनकुळेंना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की हो खरं आहे म्हणून, खरं आहे, आणि भेटलो आम्ही, 4-4.5 तास भेटलो आम्ही. सुरेश धस पहिल्यांदा जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते दचकलेच. पहिल्यांदा काही जवळजवळ त्यांनी काही झालंच नाही असं म्हणून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला किंवा टाळायचा प्रयत्न केला आणि मग लक्षात आलं त्यांच्या की आपली चोरी पकडली गेली आहे. आणि मग ते म्हणाले मी अर्धा तासच भेटलो म्हणाले. आणि मग त्यांना मला वाटतं पत्रकार परिषद घेऊन शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आता आपलं सगळं जे काय काय म्हणतात सगळं बेंड आहे ते आपलं बाहेर पडलेले, त्यामुळे आता काहीतरी आपल्याला सांगायला लागेल. आणि मग बघा ते म्हणाले दोन भेटी झाला, एकदा मी त्यांची विचारपूस करण्यासाठी गेलो, एकदा बावनकुळ्यांच्याकडे गेलो. आणि मग काय सांगण्यात आलं की बावनकुळ्यांच्याकडे गेलो तो मला वाटतं जेवण खाण किंवा काहीतरी होतं आणि मग योगायोगाने तिथे धनंजय मुंडे आले. आता या भेटी या कशा योगायोगाने होतात हे आपल्याला माहिती आहे. याचा अर्थ काय आणि याचा अर्थ सुरेश धस यांना सांगण्यात आले की तुमचं आता तुम्हाला दिलेलं काम संपलं, तुमचा रोल संपलेला आहे, तो आम्ही रोल तुम्हाला ठरवून दिला होता कारण तुम्ही बीडमधलेच ज्येष्ठ आमदार. आम्हाला धनंजय मुंडे यांचं म्हणजे वंजारी समाजाचं नेतृत्व जे आहे आज किंवा OBC समाजाचं नेतृत्व आहे तिथे, ते धनंजय मुंडे आणि पंकजाताईंकडे आहे, ते आम्हाला कमी करायचं आहे त्यांना. धनंजय मुंडे तर भाजपचं नाहीच आहे आणि पंकजाताई त्यांनासुद्धा फारसं महत्त्वाचं खातं देण्यात आलेलं नाही आहे. अशा वेळी तुमचा रोल संपला हे कदाचित बावनकुळेंनी सांगितलं, कारण बावनकुळे आधी काय म्हणत होते, सुरेश धस जाहीरपणे असं वक्तव्य करणं बरोबर नाही असं त्यांनी सुरेश धसांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर महिनाभर काय 2-2 महिने जाहीरपणे रोजच्या रोज वक्तव्य सुरेश धस करत होते आणि बावनकुळे काही बोलत नव्हते त्यांना. याचा अर्थ बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीसांच्या परवानगीनेच हे सगळं चालू होतं.
आणि आता बावनकुळे बघा, बावनकुळेंनी हे एक्सपोज केलं, ही भेट झाल्याचं मान्य केलं आधी, आणि मग सुरेश धसांना ते मान्य करावं लागलं, कबुली द्यायला लागली त्यांना ती. म्हणजे एक प्रकारे बावनकुळेंनीच सुरेश धसांना एक्सपोज केलं. आणि दुसरी एक लक्षात घेतलं पाहिजे की बावनकुळे आणि पंकजाताई यांचे संबंध दोघे OBC समाजातले आहेत, सुरेश धस हे मराठा समाजातले आहेत. सुरेश धसांचं नेतृत्व मोठं करायचं आणि मनोज जरांगेंचं नेतृत्व जे आहे मराठा समाजाचं नेतृत्व हे थोडंसं कमी करायचं, असाही डाव आहे याच्यामध्ये. त्यामुळे हे सगळं कारस्थान रचण्यात आलेलं आहे असं स्पष्ट होत आहे. सुरेश धस यांच्या मागे सर्व समाजातले लोक उभे होते, कारण ते एका अन्यायाविरोधात उभे होते म्हणून सुरेश धसांना मीडियानी पाठिंबा दिला, सामाजिक कार्यकर्ते अंजलीताईंसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी त्यांच्या मागे उभे राहिले. पक्ष अगदी जितेंद्र आव्हाड हे वंजारी आहेत, धनंजय मुंडे वंजारी आहेत, पण जितेंद्र आव्हाड धनंजय मुंडेंच्या विरुद्ध आवाज उठवत होते. सुरेश धस, जितेंद्र आव्हाड हे सगळे एका व्यासपीठावरती होते सभेमध्ये. पण जेव्हा लक्षात आलं सुरेश धसांच्या या लबाड्या, तेव्हा जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्यावरती घणाघात केला तो. पण सुरेश धसांना पाठिंबा यासाठी होता, जात पात काही न बघता लोकांनी त्यांना पाठिंबा दिला, कारण एका अन्यायाच्या विरोधात ते आवाज उठवत होते. आणि आज ज्याच्या विरुद्धच आवाज उठवला त्याला गुप्तपणे तुम्ही भेटताय, आणि खुलेपणाने भेटायचं होतं तर की राजकारण एके ठिकाणी आणि हे एका ठिकाणी. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की समजा आता मी कालच जो व्हिडिओ केला काल परवा की शरद पवार आणि एकनाथ शिंदे, शरद पवारांनी महाविकास आघाडीचे नेते म्हणून महायुतीचे नेते एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर आरोप केले होते निवडणुकीच्या वेळी. त्याच एकनाथ शिंदेंचं गुणगौरव करणं, गुणसंकीर्तन करणं, त्यांनी चांगलं सरकार चालवलं असं म्हणून त्यांना शरद पवारांच्या हस्ते पुरस्कार देणं हे चुकीचं होतं. एरवी भेटीगाठी घ्यायला काहीच हरकत नाही आमची, भेटीगाठी म्हणजे ती राजकीय संस्कृती आहे, पण राजकीय संस्कृतीच्या नावाखाली राजकीय लबाडी करणं आणि एक प्रकारे जनतेने जे तुमच्यावरती विश्वास दाखवला आहे त्याच्याशी त्याचा विश्वासघात करणं हे भयानक आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. मग मी तुम्हाला सांगतो की अण्णा हजारे आणि सुरेश धसांची तुलना नाही, कारण काही जर अण्णा हजारे हे सामाजिक कार्यकर्ते, अण्णा हजारेंनी आंदोलन केलं जंतर मंतरवर आणि पुढे काय झालं, लक्षात आलं की भाजपचाच आणि संघवाल्यांचा त्यांना पाठिंबा होता, त्यांनी त्यांना अजेंडा आखून दिला होता. आणि भारतीय जनता पक्षाचं जिथे सरकार आहे, जिथे त्यांचा भ्रष्टाचार आहे, त्याच्यावरती फारसा आवाज उठवला नाही अण्णांनी कधी.
आणि भाजपच्या इच्छेनुसार ते वागतायत की काय अशी शंका निर्माण झाली. तेव्हा अण्णा हजारेंची विश्वासार्हता धुळीला मिळाली, कोणीच विचारत नाही त्यांना. देवेंद्र फडणवीस यांनी नारायण राणे यांना विधानसभेत जेव्हा नारायण राणे काँग्रेसमध्ये होते तेव्हा म्हणाले, तुमची सगळी कुंडली माझ्याकडे, म्हणजे सगळ्या पापांचा पाढा त्यांनी वाचला विधानसभेमध्ये. तेव्हा नारायण राणे गप्प बसले. तेच नारायण राणे पुढे भारतीय जनता पक्षात आले, खासदार झाले, मंत्री झाले. त्यांचा एक मुलगा आता मंत्री झाले. छगन भुजबळांविरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी तुफान आरोप केले, त्यांच्याचमुळे छगन भुजबळांना तुरुंगवास झाला. आणि आता छगन भुजबळ हे ओबीसींचे महान नेते आहेत असं देवेंद्रजी म्हणतात, ते आमच्याबरोबर आहेत, ते त्यांच्याबरोबर महायुतीमध्ये आहे. ज्या अजितदादांच्या विरोधात देवेंद्रजींनी रान उठवलं त्यांनाच त्यांनी त्यांच्याबरोबर 4 दिवसाचं सरकार पहाटेचं नाही सकाळी शपथविधी उरकला आणि आता तर त्यांना त्यांचा पक्ष फोडायला लावून अजितदादांना बरोबर घेतलेलं आहे त्यांनी. म्हणजे सुरेश धस यांचे जे आका कोण आहेत? देवेंद्रजी. हे आका ज्या पद्धतीने वागता आहेत त्याचप्रमाणे सुरेश धसांना वागायचे का? म्हणजे आकांनी ज्यांच्या विरुद्ध, सुरेश धसांच्या आकांनी म्हणजे फडणवीसांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच पवित्र करून घेतले, त्याचप्रमाणे सुरेश धस आता वागता आहेत. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या ते म्हणाले की धनंजय मुंडेंबरोबर मतभेद आहेत, मतभेद राहणार अशी सारवासारव सुरेश धसांना करावी लागली. आणि मी तुम्हाला सांगतो की यापुढे आता ते थोडंसं नाटक करतील की नाही नाही मी अजून मुद्दे सोडले नाहीत, पण हळूहळू या प्रकरणावरती पडदा टाकला जाईल. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या वर जो अन्याय झाला आहे त्यांच्या मागे मी उभा आहे असं जे सुरेश धस यांनी नाटक केलेलं आहे ते नाटकच होतं हे आता धनंजय देशमुखांच्या कुटुंबियांनाही कळालेलं आहे. संतोष देशमुखांच्या, धनंजय देशमुखांनाही कळाले. कारण सुरेश धसांच्या या नाटकबाजीनंतर, या गुप्त भेटीनंतर धनंजय मुंडेंबरोबरच्या धनंजय देशमुख मनोज जरांगे यांना भेटायला गेले आणि मनोज जरांगे काय म्हणाले बघा. मनोज जरांगे म्हणाले, सुरेश धस हे धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी गेले असतील यावर विश्वास बसत नाही. ज्याने आपली माणसे मारली त्याला हे भेटायला जात आहेत. मराठ्यांनी तुमच्यावर विश्वास टाकला होता पण त्यांच्या या विश्वासाचा तुम्ही घात केला आहे असं ते म्हणाले. आणि असंही एवढं म्हणाले ते की मराठ्यांच्या 5000 वर्षांच्या इतिहासात असा विश्वासघात कोणीच केला नसणार.
आरोपीशी संबंध असणाऱ्या व्यक्तीला भेटायला जाणे म्हणजे समाजाचा विश्वास तुम्ही संपवला आहे. वाल्मिक कराड आणि घुले वगैरे मंडळी ती टोळी होती, त्या वाल्मिक कराडशी घट्ट संबंध, अगदी उजवा हात आहे तो धनंजय मुंडेचा. आणि त्या धनंजय मुंडेंना भेटायला कसे काय जातात सुरेश धस, ज्यांच्यावरती आरोप केले आणि गंभीर आरोप आहेत हे सगळे. केवळ म्हणजे पीक विमा, राख वगैरे भ्रष्टाचार, त्याच्या पलीकडे वाल्मिक कराडनी जी जी कृष्णकृत्य आहे त्याच्याशी संबंध कोणाचा आहे, कुठल्या मंत्र्याचा आहे हे सुरेश धसांना माहिती आहे. अशा माणसाला भेटायला जाणं हे पापच आहे असं मी म्हणतो. आणि हे तुम्ही तुमच्या मतदारांशी, सुरेश धसांच्या मतदारांशी त्यांनी प्रतारणा केली, त्यांचा विश्वासघात केला आहे. केवळ मराठा समाजाचा विश्वासघात नाही केला, सर्व समाजाचा विश्वासघात सुरेश धस यांनी केला आहे. आणि ही जर त्यांचं अशा प्रकारचं वागणं असेल, आता जर आरोपी सुटले सगळे तर सुरेश धस हे काय म्हणणार आहेत? सुरेश धस यांच्यावरती सुद्धा याची नैतिक जबाबदारी एक प्रकारे येईल. त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो की काही मुद्दे अजून. महादेव ॲपचा 900 कोटी रुपयांचा घोटाळा झाला, त्या प्रकरणात सुद्धा सुरेश धस यांनी आरोप केलेले होते, अनेक आरोप केले होते त्यांनी. करोडोंचे घोटाळे चाललेले आहेत बीडमध्ये. नंतर बीडमध्ये जेव्हा अजितदादा आले होते तेव्हा ते म्हणाले होते की त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी आरोप केले होते की प्रचंड म्हणजे करोडो रुपये उचलले गेले सरकारच्या खजिन्यातनं, काही योजनांसाठी कामच झाली नाही, बोगस बिलं सादर करण्यात आली. गंभीर आरोप होते सगळे. आणि हे सगळ्या आरोपांचं बोट धनंजय मुंडे यांच्या दिशेने होतं. आता मी तुम्हाला सांगतो की पहिली गोष्ट म्हणजे अजितदादांनी क्लीन चिट देऊन टाकली. अजितदादांना क्लीन चिट देवेंद्रजींनी दिली, देवेंद्रजींनी अजितदादांना दिली, अजितदादांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली. आता धनंजय मुंडे कदाचित वाल्मिक कराडला क्लीन चिट दिली, मग वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्या जे काही ज्यांना अटक झाली त्यांना क्लीन चिट दिली. आणि मग कदाचित हा खून झालाच नव्हता असंही ते सांगायला कमी करणार नाही. भयानक आहे, भयानक सगळं हे राजकारण जे आहे ते इतकं भयंकर आहे, इतकं गलिच्छ आहे, इतकं वाह्यात आहे. ह्या नादान राजकारण्यांवरती कोणाचाही कधीही विश्वास ठेवू नये अशी परिस्थिती आहे. आता ज्या कार्यकर्त्यांनी सुरेश धस यांच्यासाठी खस्ता खाल्ली असतील त्यांच्याच कार्यकर्त्यांनी डोकी फोडून घेतली असतील. मी तुम्हाला सांगतो की धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार गटाच्या एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याचं मतदानाच्या दिवशी, विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी ते शॉर्ट्स दाखवले होते आणि ते शॉर्ट्स दाखवले इतक्या दिवसानंतर त्या प्रकरणात अटक झालेली आहे. म्हणजे पोलीस यंत्रणा कशा प्रकारे काम करते ते बघा तुम्ही. आता लक्षात घ्या तुम्ही की यापुढे कोणीही कोणावरही आरोप केले एखाद्या नेत्याने आणि त्यांनी पलटी मारली तर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसणार नाही. बघा, अशोक चव्हाणांवरती फडणवीसांनी आणि त्यांच्या पक्षाने आरोप केले, ते आता त्यांच्या सरकारमध्ये आहेत आणि भाजपपेक्षा जास्त ते काँग्रेसवर टीका करतायत. आता कितीतरी नावं सांगायची, कितीतरी जण, हे सगळ्यांना पापातून मुक्ती मिळाली, क्लीन चिट मिळाली आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा 2014मध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, त्यांना देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिट दिली, पण त्यापैकी काही सिलेक्टिव्ह लोकांना फडणवीसांनी त्यांच्याबरोबर फायली बाहेर काढून विरोधी पक्षांच्या हातात जातील अशी व्यवस्था केली असं म्हणतात. त्यांची पुरेपूर बदनामी केली आणि मग त्यांना क्लीन चिट देऊन टाकली. अजित पवार, असं सांगितलं जातं की अजितदादांना धनंजय मुंडे नको आहेत, पण अजितदादांनी त्यांना क्लीन चिट आत्ता तरी दिलेली आहे. आणि किती पुरावे, कोणते पुरावे मिळाले म्हणजे मी त्यांना दोषी धरीन हे एकदा अजितदादांनी स्पष्ट करून सांगावं. आणि क्लीन चिट कोण देणार की ज्यांच्यावरती भयानक आरोप झाले होते ते अजितदादा. अजितदादांनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट देणं म्हणजे हे गमतीची गोष्ट आहे, पण ठीक आहे की त्यांना क्लीन चिट दिली. आता सुरेश धस हेही कदाचित धनंजय मुंडे वाल्मिक कराडला क्लीन चिट देतात का बघायचं. हे राजकारण कशा प्रकारे चालले ते बघा. धनंजय मुंडे हे तर स्वच्छ झालेले आहेत, पवित्र झालेले आहेत. आता सुरेश धस हे कोणाकोणाला पवित्र करतात धनंजय मुंड्यांसह हे आपण बघूया. पण तोपर्यंत संतोष देशमुखांच्या कुटुंबियांबद्दल सहानुभूती व्यक्त करूया, त्यांच्या मागे आपण उभा राहूया, त्यांच्यावरच्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवूया. सुरेश धस, धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस, अजितदादांना जे काही राजकारण करायचं ते करू द्या. ते राजकारण गलिच्छ आहे, तत्वशून्य आहे, समझोत्याचं आहे, तडजोडीचं आहे. त्यांना व्यक्तीच्या प्राणांबद्दल, एखादी व्यक्ती मेली काय, जगली काय, भ्रष्टाचार झाला काय, झाला नाही काय याच्याशी काहीही कर्तव्य नाही असं वाटावं अशी स्थिती आहे. भयंकर आहे, दुर्दैवी आहे, सगळं संतापजनक आहे. हा संताप मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.